आहेत ना.
शाळा आहे, पण मग असं वाटलं इंग्लिश स्कूलला टाका.
नाही ना, आहे ना धनगर आहे ना त्या.
शाळा आहे का?
हा ना, हॉस्टेलचं करू ना.
आता नाही टाका तुम्ही.
नाही, दुसऱ्या शाळेत हे करून नियोजन आपण.
गावातली शाळा सार्वजनिक असते, जिल्हा परिषद.
तू जबाबदारी घेऊन मला सांग, आपण याची व्यवस्था करू.
पण मग असं जायला यायला या लहान आहे म्हणलं, गाडी येते, गाडीत पाठवतो तो पहिली ते.
आणि हाच रस्ता जायचा त्यांचा पण.
त्यांची भरपूर ठिकाणी आज शेती आहे.
तो पण हा.
शेती ते
पण इथूनच जातो.
हा, इथून पण जाते, इकडून.
इकडून बी जाते.
हे
मग आम्हाला भविष्यात त्याच्यापासून धोकाच आहे ना.
धोका बी बरोबर आहे, तुम्ही पहा.
नंतर पुढे चालून किती कोणाला लोकांच्या मनातलं काय सांगत्या.
आम्ही
आम्ही एकटे शेतात शेजारी नाही आम्हाला कोणी एकटी जवळ शेजारी बी नाही ना, लांब लांब दूर दूर शेजारी ना.
काय रात्री
बरं इथे घरं बी नाही ना जवळ आसपास घरं बी नाही जवळ.
आणि ताईशे पुन्हा घर आहे, ताईशे जातीवाल्यांचे झाले ते आमची कोणी नाही. ताईशे झाले ती घर. आता हे वाटत ताईशेच घर, तिकडे ताईशेच घर, ही आमची दोघं तिघं भल्या ताईशेच माय.
गावातले लोक काही बोलले नाही का हे एवढं मोठं हे प्रकरण घडलं?
सगळे पैशावाले कोण धावतात ना.
पैशावाल्या कुणच धावतात शेवटी.
ते पैसे पहिले तोंड.
आता पाटील तिथं जेवढे लोक उभे होते त्यांनी सगळ्यांनी कोणा सांगितलं नाही. एखादा थांबवता की बा याला नको देऊ, चटके नको देऊ.
नाही, मारायचा
जर मार घटनेच्या वेळी एखादा म्हणता की बा याला यटकं मारू नको, दारू पिले ना, दारू पिलेला असताना पण त्याला डायरेक्ट म्हणू शकता की एक दोन चापट मार, काडी मार, पण याला घरी पाठव. पण हा चटके याचा याचा अधिकार म्हणजे काय हा असं म्हणणं आहे ना.
पोलीस स्टेशनला फोन करायचा.
मग असं ना पोलीस स्टेशनला फोन केला की त्यांनी म्हणजे याच्या भावाच्या जीवावर हा उड्या मारतोय.
दबाव टाकायला पण गेले होते ते नंतर त्याच्यावर.
याचं हे एक कारण एक नाहीये, याचे काही कारण झालेले आहे असे म्हणजे.
ते धमक्या टाकूनच केला होता. दबावामध्ये 20, 25, 30 जण गेले होते गाडी करून. त्यांना गाडी लावली होती घरापाशी लगे आणि त्यांना बसून तिथं दबाव टाकासाठी गेले होते.
फोन लावतोय हा, हे असं करतोय. नाही, पहिले या नवनाथ दौडला या सगळ्या साहेबांना सांगा की नवनाथ दौड पहिले पकडला गेला पाहिजे पहिले, नाहीतर आम्ही आमच्या हिशोबाने काय करायचं ते पण एक जमतं.
तो हात उचलू लागला तर सगळे लोक त्याला धरू लागले. तो पण नाही, तो हात उचलायला लागला तर सगळे लोक त्याला धरायला लागले. कोणाला? तो पीडित आहे तो. व्हिडिओमध्ये सगळं दिसतंय, सगळं दिसतंय. हा सगळा प्लॅनिंग आहे. 15,000 रुपये बेडचा रोज चालू आहे तिथं. हा गरीब कस काय भरणार आहे?
त्याला कोणी पकडलं? चटके देणार आला कोणी पकडलं?
कोणी काही धरू राहिलं.
आणि त्याला सरळ तिथलं तावाटी धरलं का काय ना ढोर होतं की ते ढोराला बी देऊ शकत नाही
साहेब, व्हिडिओ व्हायरल तर झाले ना, ते बाकीचे बी बघा ना तसं का आता?
बघा सर,
अवतीभोवतीचे होते.
सर, तुम्ही ते व्हिडिओ बघा ना. ते जो नंतर काल जो व्हिडिओ आला ना, त्याला ज्या चटके देत होते त्याच्या आजूबाजूला अशीच गर्दी होती.
साडेचार मिनिटाचा व्हिडिओ आहे.
जेव्हा त्याला चटके देत आहे, त्याला कोणी काहीच नाही म्हणत आहे.
पिक्चर चालू आहे जसं काय.
म्हणजे किती दहशत आहे त्याच्यावर लक्ष देतं ना.
किती दहशत आहे. मग ताबडतोब लक्ष
संभाजी महाराजच्या पलीकडे केलं ते.
जसं पाकिस्तान
जपानी एवढी दहशत नाही माजवली.
एक असं एक म्हणायचा असा भाग होता की सर्व मंडळी गावातली होती. बरोबर आहे का? तिथं काही कोणी काही लोक नव्हते. आता कोणी जरी जरी कोणी समाजाचा असला, कोणी पाहुणे जरी असला, अशा मार्ग तुम्ही तुम्हाला दिसती करावं लागणार.
100% हो, एखाद्या बेवड्या माणसाला कोण म्हणाला अरे सोडून द्या पोलीस.
सोडावं लागणार आहे ना. हा, तिथे आपण त्याला
पण बाकीचे काही
दोन चटका मारायच्या नाही, तुम्हाला दिसलं नाही की दोन चटका मारायचं, पोलीस स्टेशनला फोन
दिसती माणसं
रात्रभर बांधून टाकतो बाप्पा झाडाला एखाद्या.
दिसती माणसाची कामच
काही अडचण नव्हती.
कपडे होते ते दिवशी भोकरदनला गेलो भोकरदन आम्ही, तर ते म्हणे हा म्हणे त्याच्या हातात चटके घेतले, त्याला कोणा दिशा केली असं हे गावातल्या तुम्ही ते हिरो देणे काय ते
बीजीवाल्याने झटके दिले म्हणते म्हणे.
तू हाताने चटकी दिली असती म्हणजे तुम्ही जसं आपल्या पोर आहे ना.
व्हिडिओ जर नसता व्हिडिओ जर नसता तर ते झाला असता. तोच आरोप केला.
सगळेच म्हणते सगळ्याचे पोरं आणि हे काळ्या काळ्याचे सगळे.
जे तिथं तिथं उभे असताना त्यांनी पाहिलं सुद्धा की बा याला चटके दिले, ते म्हणते की तो त्याच्यात जाऊन पडला.
आणि त्या
म्हणजे इतके मादरचोद लोक पण.
परंतु वरच्या कपड्याला मी हे केलं, चटका नाही वरच्या कपड्याला.
नाही नाही, काय नाही, सर्व आता त्याला सर. तुम्ही भागीदार आहे त्याच्यामध्ये.
लाईव्ह त्यांचे मारताना बाकीचे मारून नाही त्याला.
तो ज्यावेळेस याला चटके द्यायला लागला, हा धरायला त्याला धरायला चार पाच जण होते, त्याला कोणी करणार?
हा, जेव्हा हाताच्या अंगावर जातोय तेव्हा चार पाच जण आले आणि याला चटके देताय म्हणले तो सगळे बाजूला.
थोडी रजिस्ट्रेशन होती कमिटी आहे ना ती कमिटी.
केलं त्यांना ते फक्त.
जेवढे तिथं होते ना त्या कमिटी मंडळाला सगळ्यांना बोलवा. हे 3000 रुपये, ते 3000 रुपयाच्या पोराचे भरू नाही शकत साहेब. 15,000 रुपयाचे ते बेडचं हे भरताय का? ते भरतील का? ते कमिटीला सगळ्यांना जमा करा. त्याचं काय झालंय ते बघा.
15,000 रुपये बेडचा रोज.
बेडचा रोजचा रोज चालू आहे बेडचा. मग तिथं द्यावं लागेल ना दवाखान्यात. म्हणजे 3000 रुपया वर्षाचा 3000 रुपये नाही भरू शकत, एका रोजाचा 15,000 भरण का मग?
त्याला तेल आणायला गाडी सुद्धा नाही साहेब गाव.
मग हा पैपे जातो.
तेल कधी संपलंही ठेवतं. तेल आणायला झालं तर पायी पायी जावं लागणार.
नाही, त्याच्यावर झालं कर धरा झालं लवकर.
तरी.
एवढं लागल्यावर, एवढं मारल्यावर तो घरी आला. तिथून सहसा तिथे गेला त्याच्या घरी, कपडे काढले आणि काढले, कपडे काढले न बसला झोपला तिथं सावली. आणि पुन्हा पाठी उठून सनी तिथे गेला वजे वजे. तो मला आम्हाला सांगितलं मी नाही की चटके दिले माझं. तिथे जाऊन पुन्हा ते मांडो काढू लागला, त्या कडाई उचलू लागल्या, सरळ करू लागलं. आणि मग पुन्हा कोणाची गाडी आली ती कुठे मिस्त्रीची, त्या गाडीवर गावात गेला. त्याचं राजा म्हणतो कशाला चालला रे गावात? मग काम आहे नुसतं असं म्हणलं, गाडीवर गेलं. मग कोणाला दाखवलं ते केलं. हा. कशाला चालला म्हणे गावात? तो आजी म्हणतो, कशाला चालला रे गावात? तेच मारणार धरणार. तर असे कपडे घालून गेले. आणि पुन्हा लगेच दुसरी सरी सरी आली तिथे. आणि ते नवनाथ आहे ना, तुमचे पैसे भरून देईल आणि पोराला 12वी लक्ष आज फुकट शिकवण आणि दवाखान्याचा बी खर्च भरत आणि माझा द्या.
हे नवनाथ वर्ष
मेला असता त्या पोराला बाप पाहायला भेटला
मग आज एवढं एवढं लेकरं उन्हात पडले असते मग.
मग माझ्या पोरानं म्हणलं
जीवाची किंमत दिली असती का त्याला? आता काय पैसे देतो?
तो पोटात केलेला हल्ला त्यांनी हातात धरला नसता तर कार्यक्रम झाला नसता. कारण तुम्ही जे म्हणता ना, आरपार गेली असती सळी, गरम सळी सळी आरपार गेली असती.
आणि हातात धरली ती, हातात धरून असं काम झाला तो. तेव्हा ती पोटात जायला काय फक्त 0 मिनिटं लागले असते.
त्यांना ती आरपार निघली असती.
मग
आणि पहिला प्रश्न आहे सर की ते दोघा तिला ढकलू शकत नाही.
नाही.
कसाच नाही.
हा, नाही तो ऐकत
त्याच्या जवळ पण
कसंच नाही. ते घायल केला आणि त्याला घायल करून लागले. आणि ह्या लोकांची साथ आहे बाकीच्या, तो एकलाच करू शकतो, त्या चार जणांना एकला मारू शकतो.
त्या लोकांना मिळूनच त्याला मारलं गेलं पहिले बी.
खाली पाडलं, कोण हात दाबले ते अंधारात काही त्या माणसाला दिसत नाही, काही अंधारात पाहिलं गेलं. मग त्यानं ताट केलं तर इकडे उजाडात आला तर कोण हाताचे दाबेल होते, एक पाय असा आहे.
साहेब, त्या कमिटीमधले जेवढे होते ना तिथं ते पाहणार आहे, त्यांना पण उचला. तो एक आहे तिच्यामध्ये साहेब, तिच्यामध्ये एक आहे, तो मागून काडी सुद्धा मारतो हा.
काडी सुद्धा मारतो.
दामोदर काळे तो.
नाही, गंगाधर.
गंगाधर काळे तो.
हा काडी पण मारतोय, हा सुद्धा काडी मारतोय मागून.
ते आखेल होतं ती, याला जे मारलं हे आखेल होतं सर्वच.
तिथं जेवढे जण होते तेवढे पूर्णाला उचला.
कवचा मारतोय का काडी मारतोय? हा पण मार दिसलेले.
करणारे होते ना सर.
हा.
त्यानं शेवटपर्यंत कोणाला शिवी दिली नाही.
हा एवढा तगडा होता की एक दोघांच्या समोर
कधीच नाही.
नाही ना, तो म्हणजे असं चार जणांना आलाच मारतो तो जर हे करायला गेलं तर. पण तो
नील कधी असतात?
आणि आता ते माणूस आला.
त्याला पकडून मारलंय.
ते म्हणतो नाही नाही बापा, त्याच्यात काहीतरी माझा असं आहे, ते इतकं मारल्यावर इथे आला आणि इथून पुन्हा तिथे मांडो काढायला आला आणि पायी घरी गेला. आणखी तो असा फोन झाला.
त्याला बसताच येत नव्हतं सर, म्हणून तो असं फिरत राहत होता.
मग
त्याला बसताच येत नव्हतं. त्याला कपडे बदलले तसंच तो फिरतच राहिला.
चटके दिले.
नाही ना, ह्या लोकांना अटक केलं तेव्हा हा खटका बसत नाही, तर मग तसा खटका बसत.
अटक करून पाहिजे, अटक म्हणजे चांगली शिक्षा भेटली पाहिजे चांगली.
साहेबांना यांना सांगलं, तुम्ही बिलकुल हवायचं नाही, कोणाला बोलायचं नाही, आम्ही बोललो नाही. आम्ही करून घेतो. आम्ही आल्यानंतर तुम्हाला काय करायचं सांगतो. आम्ही शांत आहे. आम्ही मारू शकतो नाही. कायदा हातात गेले नाही आम्हाला.
शासन शासनाचं काम करत राहील.
हा असाच आलाय की आता हे सगळं आम्ही आलो, तुम्ही आहेत, हे संपवणार आहे. नंतर काय, नंतर काय, पुन्हा तेच आहे, तेच लोक आहे.
मग कसं?
तो सुटण्याचा प्रयत्न करणारच आहे.
त्याच्या 8-10 बकऱ्या आहेत, त्याच्या बकऱ्या सुद्धा उपाशीच आहे. तो एकटाच आहे ना, एकटाच आहे, तेच सोडणार आहे. मजुरीच करते.
हॅलो, पाठवून शकतो.
ज्यादा उरानंद
सहन होत नाही ना आता.
आपल्या हातात जागेवर खलास झाला.
हॅलो हॅलो, हा.
आज आमच्या साथ केलं, उद्या एखाद्या त्याचा काय पैसा वाले दुसऱ्या एखादा गरीबाचा
पाहुणा रावळे ते म्हणतात तुम्ही स्वस्त बसले कसे काय बापू का कायदा हातात घेता का काय करावं?
कोणी जनावराला करत नाही असं.
स्वतःला एक चटका देऊन बघा ना कसं होतं ते.
ते स्वतः हे धरते ना.
तो डायरेक्ट सांगला व्हिडिओमध्ये कपडा घे रे काय काय.
त्याचं शर्ट काढून त्याचं शर्टानं ते चटके देऊ राहिले.
एक जण सरोटा मारवाला भाऊ आणि दुसरी जण धवसा मारायला गेले पुन्हा. हे पुरे राहते टीम म्हणजे त्याच्यातूनच होती आणि त्याच्याच मनात होते.
त्याच्या कमिटीचा फक्त एकच माणूस उचलला जाईल तो, बाकी दुसरे उचलले
ही केस केली म्हणून आता हे मागं पुढे फिरू राहिले. आपण गुततो का? कुठून गुतणार नाही.
केस मांग घ्यायचा संबंधच नाही आपला. ते म्हणू द्या ते गंजे पैसे घेऊन तुमच्याकडे 2-4 लाख रुपये, मग आमचा अपमान करू नका.
1 कोटी दिले ना आम्हाला पैसे.
हा बस, याच्यावर थांबरा. आपल्याला त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला सजा मिळाला पाहिजे बाकीची दोघा भावाला. हा हा, हे म्हणणे भाऊ.
पैसे नको आम्हाला, पैसे आहे, पैसे आम्हाला पैसे पाहिजे.
आमच्या लेकराला पाहिजे, पाहिजे.
दिले जर अफसोस करायचा असेल तर तो काय 5 लाख दिले, आम्ही 10 लाख रुपये देतो की 2 हजार रुपये आमच्या ताब्यात द्या तुम्ही.
बस.
मी 10 लाख रुपये, 2 हजार रुपये आमच्या ताब्यात द्या, मी 10 लाख रुपये देतो.
आणि हे बाकीचे लोक सुरू काल अटक करा. हा, एकाला सोडायचं नाही मादर तोताला, एकाला नाही म्हणलं तू सोड, बरं उरायला मारू द्या. ज्या त्याच्यावर झाला समजा धरायला येईल आता.
बरं, त्याचे 10-12 जण, 10-12 जण होते जरा, मग ते कुठे झाले बाकी?
इशारे करून त्याला मारत होते डबल.
जे आपल्याकडे आहे त्याचे नाव आहे ना, नाव देऊन देऊ साहेबाला, नाव लिहिलेले त्यांचे.
व्हिडिओ मध्ये आहे ना, मारा त्याला, मारा त्याला करताय ना, मारा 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 करताय त्याला.
हे सर, हे कार्यकर्ते इथं थांबले नाही. हॉस्पिटलला बी त्यांनी मावा घेतला, पण तिथं विष्णू खंबीरे म्हणून त्याला घुसताही नाही, तिथं बी कार्यकर्ते पाठवले.
अहो, इथून
आता अहो
तिथे कार्यकर्ते चालूच आहे गाड्यावर गाड्यावर.
हात उघडून फोन करतोय, जा जा तिकडं तिथं जा, त्याला हे करा. असे म्हणजे गाड्या मागं गाड्या लावतोय हा त्याचे कार्यकर्ते.
त्याचे कार्यकर्ते
गाड्या मागं गाड्या त्याचे कार्यकर्ते चालूच आहे.
ते भोल्या धमक्या टाकतोय, त्याचं कोणी काम करणार आहे तो पण तिथं जाऊन कैलासला दबाव टाकला पहिल्या दिवशी ते व्हिडिओ काढ वेळेस की तो
तालुका अध्यक्ष आहे, तो प्रेशर करणार.
हा.
हॅलो, हे बोले सोबत.
हॅलो, तब्येत काय म्हणती? बरं, डॉक्टरनी अजून किती दिवस सांगितले काय? बरं, आम्ही येतोय भेटायला, तुम्ही थांबा तिथंच, फक्त थोडंसं काळजी घ्या, आम्ही येतोय. हं? चालतंय.
होईल होईल, रडू नका.
होईल होईल.
होईल होईल, रडू नका. जखम भरायलाच वेळच लागेल.
पण जखम भरायला टाइम लागेल तुला. तकलीफ तर होईल आता.
जखमा खोलवर आहे ना त्या तर लावेलच नाही ते, अशा रगडेली डायरेक्ट.
रगडेले साहेब, असं असं असंच केलेले डायरेक्ट. डायरेक्ट धुपूट निघतंय.
सारखा मारू राहिला आणि त्या धुपूट निघून राहिला ना.
तो असा तरी काय म्हणतो, त्याने आपल्याला असं असं कैलासनं असं असं अंग बी फिरवलं.
नाही.
इथलं असं म्हणजे
फक्त महादेवाला विनंती करे की देवा तुला मला वाचव आणि यायला पाय बस.
बळ आहे नाही, दुसरं कोणी असतं ना तिथं.
नाही, भगवंताची ती शक्ती आहे दिली.
सोन्या, तू पैशाच्या बाहेर जाऊ नको, सोन्या, तू पैशाच्या बाहेर जाऊ नको.
व्हिडिओ मध्ये हे पण बोललेलं आहे.
माझ्यावरच होतं बोले तुझे.
सर, एक रात्रभर समजा एक दिवस भर तो तसंच राहिला ना.
रात्र आणि दिवस.
आणि पण एवढं तर आम्हाला बी सांगितलं मला कोणाला सांगितलं.
मेडिसिन नाही, काही नाही, काहीच नाही.
त्याला मेडिसिन लगेच दुसऱ्या दिवशी 4 वाजता लावलं.
त्यांनी घरी पण नाही सांगितलं धोका होऊ म्हणून, माझ्या लेकरा बाळाला काही धोका होऊ म्हणून त्याने घरी पण नाही सांगितलं.
मला ते फोन करून सांगितलं त्याने, म्हणून मी बाहेर मिळतो, तू ये फक्त, आता आपण सगळेजण येतो म्हणून, तू फक्त ये ये म्हणून, फक्त पहिला ऍडमिट व्हायला ये म्हणून भोकरदनला, मग त्याला घेऊन गेलो.
याचाच नियम पाहिजे आम्हाला आणि धोका नाही झाला पाहिजे आम्हाला. इथे राहतो आम्ही, रात्र बिरात्र आम्ही तिने बाहेर तिकडे आम्ही राहतो. इकडून हे मोठा लेव, तिकडून ते हे दोघं जण नादान नादान, मी एक तिकडं कसं लढलं राहतो सगळ्याला माहिती आहे.
हे पण गावात काम करते, हे पण तिथं राहते, म्हणजे लेडीजच जादा राहते इथं.
आणि पैशावाले ते त्याची खोटी माफ करू शकते ते.
कारवाई थोडीशी झाली पाहिजे.
झालीच पाहिजे.
कोर्ट ठरवलं त्या कोण नवनाथ कोण आहे ना.
माणसं रात्री रात्र उशिरा घेत नाही कामाहून. आम्ही लेडीज लेडीजच राहतो दोघी तिघी जणी, लेकरं लहान लहान लेकरं.
याचं त्याला पलीकडून आलं तिकडून सगळी.
घर बी कच्चं आहे.
पत्र टाकलेले.
याचं बी पत्रच आहे, याचं बी पत्रच आहे, आमची पत्रच आहे, एक एक एकर वावर आहे.
त्यांच्या शाळेत
आणि हे आता धक्के तर पुढे टाकून गेलं, त्याची काही चिंता नाही करायची, त्याला पाठवायचं.
जाफराबादला पिंपळगावला पण आहे, पण आपली पिंपळगावची पण होती, पण ते लहान असल्यामुळे कोणी टाकत नाही, कपडे धुवावं लागतात, त्याच्यामुळे कोणी टाकत नाही अजून. गावातली जिल्हा परिषद आहे.
नाही टाकलं त्याचं काही काही ते नीट टाकून त्याचं काय वय झालं, 4 वर्षाचा असेल तर
तुम्ही हॉस्टेलला इथं ड्युटी आपण जाफराबाद टाकायला तुम्ही 7 दिवसात जाऊन भेटू शकता ना.
फोन घेतो.
हे सगळं सोय होऊन जाईल तिथं. खाण्यापासून सगळं लक्ष कसं लागायचं? आणि इथं एक 30 किलोमीटर अंतर आहे जाफराबाद, जाऊन भेटणं येणं होतं वापस 4-5 दिवस झाले की. हा, ते ड्युटी सगळ्या शाळा आहे, ते आपली शाळा आहे.
ते होऊन जाईल सर, ते शाळेचं काही वाहन त्याचं कमी होऊन जाईल. गावातली जागा आहे राहायला, असं काही गावात.
तुम्हाला गावात जागा आहे राहायला? तुम्हाला काही जागा नाही असेल प्रकार सरळ सरळ गावात येणे.
हा, पण ते पहिले त्यांना पण उचला.
एवढं प्रकरण साधन नाहीये.
आणि काय माहिती का, हे 3000 रुपये वर्षाची भरू नाही शकत साहेब. त्याला तिथे बेडला 15,000 रुपये दिवसाला भर, मग त्यांच्याकडून काहीतरी कमिटीकडून काहीतरी.
ते जाऊ दे आता, कोणतं कमिटी तुम्ही?
नाही.
पैसे नको.
नाही, त्याला दवाखान्यासाठी येतं. मेन आरोपीला जाऊ द्या, मेन आरोपीतून काहीच नाही.
आपण त्यांना जमा करू, त्याचं काय टेन्शन घेऊ नका.
हा.
त्याला काय पैसे मागतो माझा?
नाही, त्याला मग चांगलं हे करा.
त्याला फक्त अटक करणे, बाकी सोड. हा, आपले पैसे आपण वरच नाही करू त्याच्याकरता.
त्यांची गाठ घेणार आहे. गाठ घेऊन मग आम्ही पुढं, आता आम्ही एसपींशी पण बोलून आलोय. जिल्ह्याचे जे असतात पोलिसांचे प्रमुख, एक एक नंबर व्यक्ती, त्यांच्याकडे आम्ही बसून आलोय. त्यांच्याकडे त्यांनी पण आपल्याला सहकार्य करायचं आश्वासन दिलेलं आहे. आता साहेब ही खूप मोठे अधिकारी आहेत. आता तुम्हाला
फक्त आम्हाला न्यायच पाहिजे, दुसरं काही.
काय आहे, त्यांच्या मनात जरी एक हे निर्माण व्हावं, बाबा आपण काही वेळ वाकडं करावं तर आपल्याला काही सोपं नाही. कडक कारवाई जेवढी होईल, नाहीतर मग हे परत इथनं जाताना काहीतरी म्हणून जाणार.
आणि पुन्हा एकटं दुकटं जायचं काय, पैसे पाहिजे ती आपण गरीब पडलो. आपल्याकडून इथून जायला गाडीत पेट्रोल नाही की पैसा भरू शकतो आम्हाला मारून. आता त्याला ताकद होती म्हणून एवढं केलं माझ्या पोराला.
आम्ही जाणार आहे आता संभाजीनगरला हॉस्पिटलमध्ये जाऊन.
दोन दिवस बी झाले फोन लावून राहिले, तापस येऊ राहिली म्हणजे.
येणार ना हो, ताप कसं येणार नाही? त्यांना समजावून सांगा. तुम्ही भेटून या वाटतं.
मला मग आता किती दिवस वर येता येत नाही, खाली उतरता येत नाही, भोकरदनला गेले. चालता नाही येत. चालता नाही येत ना मला. इकडून इकडे पडेल, कंबर बुडेल.
चालताना इथून येतात गाडी घेऊन.
सोपं नाही सर, गंभीर आहे.
फोन नंबर
हो आहे माझा.